शेतकऱ्यांच्या गुढीपाडव्याची शोभा वाढणार आहे. उद्या gudi padwa साजरा करत असताना शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य आणि बँक अकाउंटमध्ये पैसे असणार आहेत. एकीकडे राज्य सरकारने विमा कंपन्यांना मागच्या हंगामातील प्रलंबित विमा हप्ता अनुदान दिल्याने मागील विविध हंगामातील भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर दुसरीकडे नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये देखील शेतकऱ्यांच्या खात्यात यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे यंदाच्या नववर्षाची सुरुवात शेतकऱ्यांसाठी आनंद घेऊन येणारी ठरली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या गुढीपाडव्याची गोडी वाढवणारे शासनाचे ते निर्णय कोणते आहेत आणि याचा शेतकऱ्यांना कसा लाभ मिळणार आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. विमा कंपन्यांना दोन हजार बावीस पासून रखडलेल्या भरपाईसाठी आवश्यक अनुदान निधी मंजूर न झाल्यामुळे pik vima रखडला होता, ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटांचा सामना करावा लागत होता. तर शेतकऱ्यांना त्यांचा pik vima मिळावा यासाठी अनेक प्रयत्न केले जात होते, मात्र यासंबंधीचा कोणताही निर्णय होत नव्हता. मात्र सरकारने आता विमा कंपन्यांना पहिला हप्ता तर दिलाच, शिवाय खरीप दोन हजार बावीस पासून रखडलेल्या भरपाईसाठी आवश्यक अनुदान निधीही दिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता खरीप आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीस, खरीप दोन हजार तेवीस तसेच रब्बी दोन हजार तेवीस चोवीस आणि खरीप दोन हजार चोवीस मधील भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीस, खरीप दोन हजार तेवीस तसेच रब्बी दोन हजार तेवीस चोवीस आणि खरीप दोन हजार चोवीस या हंगामातील भरपाईसाठी एकूण दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये मिळणार असून ही भरपाईची रक्कम चौसष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे कित्येक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत. त्यानुसार कृषी विभागाने पीक विमा कंपन्यांना संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची पीक विम्याची रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचे आदेश दिले असून राज्य सरकारकडून विमा कंपन्यांना प्रलंबित विमा हप्ता देण्यासाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी सहा लाख नव्याण्णव हजार दोनशे एकोणऐंशी कोटींचे अनुदान मंजूर केल्याचं पत्रक जारी केलं आहे. तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात देखील झाली आहे. एकीकडे पीक विम्याचे पैसे मिळणार म्हणून आनंदित असणाऱ्या शेतकऱ्यांना अजून एक आनंदाची बातमी मिळाली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याअंतर्गत आजपासून त्र्याण्णव पूर्णांक सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे, ज्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येत आहेत.
या योजनेअंतर्गत दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व डीबीटी संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार असून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री कार्यालयाकडून प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती देण्यात आली आहे. एकूणच पाहता या दोन्ही बातम्यांमुळे शेतकऱ्यांचा gudi padwa आणि नवीन वर्षाची सुरुवात गोड होणार असल्याचं दिसून येते. तर यावर तुमचं मत काय? तुम्हाला pik vima अथवा नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळाले का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.